नंतर नक्कीच काय तुमच्या मनात भावना येते, काय भावना निर्माण होते, कारण का असा मराठा बांधवाचा मृत्यू झाला.
माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही करू नका, संयम धरा, शांत राहा. तुम्ही करू नका, मी देतो ना लेकरा बाळाला, कमी नाही पडू देत, मी कमी नाही पडू देत. आताही वेळ आली, उद्या आपण बसतोय, 5000 बसायचे म्हणते ते 5000 बसू, तर दुसऱ्या ग्राउंडवर बसा, ते 5000 गेले दुसऱ्या दिवशी आपण जाऊ. डोक्यावरचा वापर करा. आडमुठ्यापणाच्या भूमिकेमुळं समाजाचं वाटोळं होऊ देऊ नका. आपल्या लेकरा बाळांचं असं देशमुख भैयासारखं बलिदान गेलंय, आता सतीश भैयाचं, असे बलिदान याचं व्हायला जाऊ द्यायचं नाही आपल्याला यांचं. मग त्यासाठी आपल्या संयम असणं गरजेचं आहे. आपण टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं बरोबर करू. सगळ्यांनीच एकदा गेलं तरी आरक्षण घ्यायचं असं काही आहे का? 5000 तिकडे गेले आणि बाकीचे लाखो इकडे बसून ठेवले आणि मग ते तिकडचे तिकडे निघून गेले. कोणी हलत नाही, काळजी करू नका. तुम्हाला आहे तिथून मोबाईलवर बघायला मिळेल ना. त्रास दिला की तुम्ही आलेच तिथं लगेच, नाही दिला इकडे जेवण खावणं केले की झोपले, देतील ना पर्याय. आपण सगळं स्वीकारायचं त्यांचं, पण हरायचं नाही. ते म्हणले एवढंच करा आणि तेवढंच करतो, हा बोल पुढं काय आता. म्हणजे मराठ्यांनी बोला जागा ठेवू नका. सगळ्या पोरांना आपण एकमेकाला सांगा की जर 5000 बसा म्हणतात ना, ते बसू ना 5000, ते जाते आणि दुसरे 5000 येते. काही अर्धे 19ला गावाकडे जाणार आहेत, 29ला आपण सांगितलेलंच आहे त्यांना तसं, मला वाटा लावायला या, आशीर्वाद द्या, ते जाणार. कारण त्यांना तिथं गावातली, तालुक्यातली, जिल्ह्यातली जबाबदारी आंदोलनाची सांभाळायची. इकडे जर पोराला आंदोलनाला बसून नाही दिलं, इकडे चाकं बंद झाले राज्यातले. शांततेत आपल्याला लय भूमिका पार पाडायचं. 7-8 टप्प्यात आंदोलन करतोय आपण, हे थोड्या नाही. म्हणून कधी समजून घ्यायचं, आडमुठ्यात नाही शिरायचं. मग मला बी मुंबईला यायचं, मग मला बी आझाद मैदानाला यायचं. आता सगळे तिथं बसनात म्हणल्यावर काय यायचं, दुसरीकडे बसणं काय फरक नाही पडत, आपण लय जवळ येत, नुसतं उठायचं पुटकन तिथं यायचं.
5000पेक्षा अजून एक अट त्याच्यामध्ये टाकली की तुम्हाला फक्त एक दिवसाची परवानगी दिली.
नाही ते तर मान्यच नसतो करीत मी, नाही मराठी नाही मग. हा मग सगळे जातात.
आपण पाहिलं की खरं तर एक दिवसाची जे अट आहे ती मराठी मान्य करणार नाही अशी भूमिका या ठिकाणी जरांगे पाटील व्यक्त केली पाहायला मिळते. कारण सुशांत राऊत, समीर सुनील, TV9 Marathi, किल्ले शिवनेरी, पुणे.
जरांगेंच्या आंदोलनाला मराठवाड्यातील सत्ताधारी विरोधी आमदार आणि खासदारांचा पाठिंबा. संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, विलास भुमरे या आमदारांचा पाठिंबा आहे. तर बजरंग सोनवणे, संजय जाधव या खासदारांचा जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा आहे.